Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. गोव्यासाठी सोलापूरकरांचा तुफान प्रतिसाद,विमानसेवेच्या उद्घाटनासाठी फडणवीस, मुरलीधर मोहोळ येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात 9 जून पासून प्रवासी विमानसेवा सुरू होणार असल्यामुळे सोलापूरचे पॉझिटिव्ह मार्केटिंग सुरू झाले आहे. 72 आसनी प्रवास क्षमता असलेल्या या विमानात 65 ते 68 प्रवासी प्रवास करू शकणार आहेत. 9 जून रोजीच्या पहिल्याच दिवसाचे तिकीट 3400 पासून 8600 पर्यंत पोहोचले आणि तिकीट हाऊसफुल झाले. सोलापूरची विमानसेवा प्रचंड गाजली आणि त्यामुळे या पहिल्या विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय हवाई राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासह 15 VIP यांची तिकिटे फ्लाय 91 या कंपनीने राखून ठेवली आहेत. पहिल्याच फ्लाईटच्या बुकिंगसाठी सोलापुरातील विश्वराज Maharashtra यांच्याकडून 15 जणांचे बुकिंग केले आहे. 9 जून नंतर थेट 13 जून रोजीच हे विमान येणार असून त्यासाठी देखील 20 जणांचे बुकिंग आणि 20 जूनसाठी देखील 18 जणांचे बुकिंग विश्वराज एव्हिएशनकडून दिले आहे. सोलापूरकरांनी कंपनीला अपेक्षेपेक्षा तुफान प्रतिसाद दिला आहे. याच आधारे आता कंपनीला Solapur मुंबई आणि Solapur तिरुपतीसाठी विमानसेवा सुरू करण्यासाठी चांगला आत्मविश्वास येऊ लागलाय. इंडिगो कंपनीकडून देखील Solapur मुंबई विमानसेवेसाठी विचारणा होत आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसेच शासनाच्या वरिष्ठ पातळीवरून देखील सोलापुरातून देशभरात विविध ठिकाणी विमानसेवा सुरू करण्यासाठी आता जोरदार प्रयत्न सुरू झाले आहेत. Solapur महापालिकेच्या आगामी निवडणुकीसंदर्भात आज महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे सोलापुरातील आमदारांसोबत घेणार बैठक. दुपारी 3:30 वाजता हेरिटेजमध्ये भाजप कोर कमिटीची होणार बैठक. सोलापूरहून गोव्याला सेवा देणारे विमान मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळावर लँड होणार. तिथून पुढे गोवा शहरात जाण्यासाठी सोलापूरकरांना 300 ते 400 रुपये मध्ये असेल नियमित ट्रॅव्हल सेवा. आज सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात झाला 17% इतका पाणीसाठा. दौंडमधून येणाऱ्या पाण्याची आवक 23,000 वरून झाली 16,000 क्युसेक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे सिद्धाराम म्हेत्रे यांचा शिवसेना पक्षप्रवेश 31 मे ऐवजी आता 5 जून रोजी होणार. आषाढी वारीच्या तयारीसाठी मुंबईत झालेल्या बैठकीत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ औसेकर महाराज यांनी केला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा सत्कार.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पंढरीत वारकऱ्यांच्या निवाऱ्यासाठी पालखी मुक्कामाच्या 36 ठिकाणी उभारले जाणार वॉटरप्रूफ मंडप. आषाढीत 20 लाख वारकऱ्यांचा विमा शासन काढणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. Solapur ST स्टँडसमोर तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौकात दररोज होत आहे प्रचंड वाहतुकीची कोंडी, पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी. दक्षिण सोलापूरमधील श्री कट्टेबादेवी गोशाळा, बार्शीतील श्री नवकार जैन सेवा तीर्थ गोशाळा, मंगळवेढ्यातील बसवेश्वर ग्रामीण ग्रामविकास मंडळ मुंडेवाडी येथील गोशाळा, माळशिरस तालुक्यातील बाळूमामा गोशाळा या 4 गोशाळांना शासनाकडून देण्यात आले 70 लाखांचे अनुदान. येत्या रविवारी सोलापुरातील 15 केंद्रांवर 5616 उमेदवार देणार MPSCची संयुक्त पूर्व परीक्षा. सोलापुरातील श्री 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 बसवारूढ महास्वामी मठाचे संस्थापक श्री ईश्वरानंद महास्वामी यांचे निधन. राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांचे देखील ते होते गुरु. Solapur महापालिकेचा टॅक्स भरला नाही म्हणून Solapur शहरातील 57 मिळकतदारांच्या मालमत्तेवर महापालिकेने चढवला बोजा. 21 जणांच्या मालमत्तेची विक्री करून टॅक्स वसूल केला जाणार. Solapur महापालिकेने केंद्र शासनाच्या स्वदेश दर्शन या योजनेअंतर्गत छत्रपती संभाजी महाराज तलावाचे सुशोभीकरण करण्यासाठी केला 60 कोटी रुपयांचा आराखडा. माळशिरस तालुक्यातील पुरंदावडे गावचे पाणी दूषित केल्याप्रकरणी सदाशिवनगरच्या शंकर साखर कारखान्याला प्रदूषण नियंत्रण मंडळाने केला 5 लाखांचा दंड. तातडीने ETP plant बसवण्याचा आदेश.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
Solapur जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे उन्हाळ्यात सुरू झालेले 27 टँकर करण्यात आले बंद. आज आणि उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी बिहार, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम या राज्यांचा करणार दौरा. या चारही राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 70,000 कोटी रुपयांच्या विकास कामांचे करणार उद्घाटन. IT उद्योजक रवींद्र बगले हे झाले ब्लिंकिट या मोबाईल ॲपचे पुणे, Solapur आणि नाशिकचे पार्टनर. पुण्याच्या बेशिस्त वाहतुकीवर आता एआयद्वारे नाविन्यपूर्ण संकल्पना राबवून केला जाणार बदल. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची संकल्पना. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे सोलापुरात झाले आगमन. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले विमानतळावर स्वागत.
Kia, movement that inspires.
2.5 लाखांचे बिल काढण्यासाठी 5,000 रुपयांची लाच स्वीकारताना सोलापूरच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील शंकर कवठे या लिपिकाविरोधात गुन्हा दाखल. पंढरपुरात चंद्रभागा नदीमधील पाण्याची पातळी ओसरू लागली. सध्या 16,800 क्युसेक वेगाने पाणी पुढे सरकू लागले. आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयात झाले महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे यांचे स्वागत. माजी आमदार किशोर देशपांडे, भाजपच्या अध्यक्षा रोहिणी तडवळकर आदींची उपस्थिती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मराठवाडा दौरा करणार. हिंगोलीमध्ये 750 कोटींच्या विकास कामांचे करणार उद्घाटन आणि रामलीला मैदानावर महिला व शेतकरी मेळावा घेणार. पुण्याचे भाजप आमदार भीमराव तपकीर यांच्या निवासस्थानी जाऊन शिवीगाळ करून मारहाणीची धमकी देणाऱ्या शंकर धुमाळ याला पोलिसांनी केली अटक.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.